नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्न चांगले राहील, पण काळजी अधिक राहील. भविष्याची चिंता असेल. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारी नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून दूर राहा. आपल्या कामात लक्ष देणे योग्य राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. नोकरीत बदल संभवतो. आजचा उपाय, आज श्रीरामाला मिठाई अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या आईकडून आनंद मिळेल आणि तुम्हाला व्यवसायात चांगले उत्पन्न मिळेल. कामे वेळेवर होतील. मित्रांकडून सहकार्य मिळेल. नवीन कामांचे नियोजन होईल. प्रवास यशस्वी होतील आणि संपर्क लाभदायक ठरतील. दुपारी सावध राहावे लागेल. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. उत्पन्न कमी होऊ शकते आणि अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी व्यवसायात अस्थिरता राहील आणि नोकरीत जपून काम करावे लागेल. वाहन वापरताना काळजी घ्या. वैवाहिक जीवनात शांतता राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. Mithun Rashi. आज या राशींच्या लोकांचे काम आणि नफा वाढेल. विरोधकांचा प्रभाव कमी राहील. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि प्रवासाची संधी मिळेल. दुपारनंतर तुम्हाला भावाबहिणींचे सहकार्य मिळेल आणि तुमचे शौर्य उत्कृष्ट राहील. संध्याकाळी आनंद होईल आणि योजना यशस्वी होतील. आर्थिक बाबतीत पुढे राहाल आणि फालतू खर्चावर नियंत्रण राहील. व्यवसाय सामान्य असेल, परंतु नोकरीमध्ये कठोर परिश्रम करूनही अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांच्या भाऊ आणि मुलांचे कामात सहकार्य मिळेल. कामात यश आणि नफा मिळेल. दुपारनंतर खर्च जास्त होईल आणि अनावश्यक प्रवास होऊ शकतो. नकारात्मक विचार हावी होऊ शकतात. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल. व्यवसायातील समस्या दूर होतील आणि नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आज प्रेम प्रस्ताव स्वीकारले जातील आणि वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. आजचा उपाय, आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांच्या कामात सकाळची वेळ सुधारणा आणेल. नवीन कामाची शक्यता निर्माण होईल आणि आर्थिक सहकार्य मिळेल. उत्पन्नही चांगले राहील. तुम्हाला तुमच्या मुलांकडून मदत मिळेल. प्रवास लाभदायक होईल आणि काही बहुप्रतीक्षित काम पूर्ण केल्याने आनंद मिळेल. दुपारनंतर वाद होण्याची शक्यता राहील आणि अनावश्यक काळजी होईल. संध्याकाळी व्यवसायात सुधारणा होईल आणि नोकरीत चांगली संधी मिळेल. तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळच्या उत्पन्नात मंदी आणि अत्यंत तणावाचा सामना करावा लागू शकतो. नवीन प्रयत्न अयशस्वी होऊ शकतात. विरोधक सक्रिय राहतील आणि आळस अधिक राहील. दुपारनंतर वेळ अनुकूल होईल. सर्व आवश्यक कामे पूर्ण होतील. उत्पन्न वाढेल आणि मदतही मिळेल. धार्मिक स्थळांना भेटी देण्याची शक्यता आहे. संध्याकाळची वेळ पुन्हा चिंताजनक असू शकते. उत्पन्नात घट आणि अनावश्यक गुंतागुंत संभवते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. तुला राशी. आज सकाळी या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात घट आणि कामात अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे मन उदास राहील. दुपारपासून परिस्थिती सुधारेल आणि यश मिळेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि आर्थिक लाभ होईल. संध्याकाळी नवीन कामात रस कमी होईल. नोकरीत रस राहणार नाही आणि व्यवसायात उदासीनता राहील. नसांवर ताण येऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची सकाळची वेळ उत्पन्न सुधारेल. समस्या संपतील आणि योजना यशस्वी होतील. अतिरिक्त काम होईल. विरोधक पराभूत होतील आणि नवीन कार्ये साध्य होतील. कोर्टाच्या कामात यश मिळेल. दुपारी भावांसोबत वाद होऊ शकतो. संध्याकाळी व्यवसायात यश मिळेल. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि नोकरीत यश मिळेल. तुमच्या नाराज जोडीदाराला पटवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचे सकाळची वेळ उत्पन्नात वाढ होईल. शौर्य उत्तम राहील आणि भावाबहिणींचे सहकार्य मिळेल. तुमच्या कामात यश मिळेल. पाहुण्यांचे आगमन होण्याची शक्यता आहे आणि अचानक सहलीची शक्यता आहे. दुपारनंतर सावध राहा, कारण उत्पन्नात घट आणि खर्चात वाढ होऊ शकते. कामात अडथळे येतील, पण संध्याकाळी परिस्थिती सुधारेल. विरोधक शांत होतील आणि समस्या सुटतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना मुलांचे सुख आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. राजकारण्यांना यश आणि वर्चस्व प्राप्त होईल. कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ मिळेल. नवीन ठिकाणी भेट देण्याची संधी मिळू शकते. व्यवसाय वाढेल आणि नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आज अंगातील साखर प्रमाण वाढू शकते. फॉल्स आणि पॉवर टूल्समधून इजा होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदारापासून अंतर असू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना काम जास्त असेल, पण उत्पन्न कमी असेल. कर्जाशी संबंधित समस्या कायम राहतील. नवीन कामातही अडथळे येतील. दुपारनंतर सुधारणा अपेक्षित आहे. तुम्हाला समर्थन आणि आनंदाची बातमी मिळेल. वादातून सुटका मिळेल. संध्याकाळ चांगली जाईल आणि अपेक्षा पूर्ण होतील. तुमच्या प्रियकराच्या कृतीमुळे त्रास होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज शिवालयात तुपाचा दिवा लावावा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांच्या कामात विलंब आणि अडचणी येऊ शकतात. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होईल. अनावश्यक कामात वेळ वाया जाईल, ज्यामुळे दुःख होईल. दुपारनंतर आर्थिक स्थिती सुधारेल आणि स्थायी मालमत्तेतून लाभ होईल. कामाबद्दल उत्सुकता राहील. जे रागावले होते ते मदत करतील. संध्याकाळी कामाचा ताण जास्त असेल, पण तुम्हाला सहकार्यही मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला हलवा अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.